बिंदू त्राटकात ज्यावेळेस काळे वर्तुळ आपल्या डोळ्यांसमोरून पूर्ण नाहीसे होते व ती जागा अतिशय तेजस्वी प्रकाशाने दैदिप्यमान होताना दिसते, त्याचवेळी तो प्रकाश साधनेच्या वेळी आजूबाजूला देखील पसरतो. खोलीत अथवा देवघरात असलेल्या ज्या ज्या वस्तू त्या प्रकाशाच्या कक्षेत येतात व सर्व वस्तू देखील चकाकताना दिसतात, त्यावेळी साधक एका दिव्य आनंदाने भारला जातो. एका प्रकारचे सात्विक गोड तरंग साधकाच्या अंगावर उभे राहतात. या स्थितीचे व अवस्थेचे यथार्थ वर्णन करणे शक्य नाही. या साधनेसाठी वेळ पहाटेची किंवा सायंकाळची निवडावी. या साधनेसाठी नैसर्गिक मंद प्रकाशाची आवश्यकता आहे. आता वरील काळ्या वर्तुळाचे पृष्ठ आपल्या नजरेला समांतर भिंतीला लावून त्यापासून सरासरी तीन ते साडेतीन फूट अंतरावर बसा. आपल्या इष्ट देवतेला नमस्कार करून त्या काळ्या वर्तुळाकडे एकाग्र दृष्टीने पाहत राहा. प्रथम दोन तीन दिवस डोळ्यांना जडपणा येईल, डोळ्यांतून पाणी वाहू लागेल. अशा वेळी क्षणभर डोळे मिटून घ्या व एकाग्र दृष्टीने पुन्हा वर्तुळाकडे पहा. सात आठ दिवसांच्या सरावानंतर डोळ्यातील पाणी वाहणे कमी होईल. या साधनेचे कोर्सेस सुरू आहेत. सविस्तर माहिती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.